स्टेजला परवानगी नाकारल्याच्या कारणावरून पोलिसांची हुज्जत घालून सरकारी कामात अडथळा आणल्याच्या आरोपात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खंदे समर्थक शिवसेना जिल्हा पातळीवरील नेते मनीष काळजे आणि समर्थकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार सात रस्ता येथील शिवसेना भवनसमोर गुरुवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडला. आरोपितांमध्ये काळजेसह प्रमुख सात आणि इतर पन्नास ते साठ जणांचा समावेश असल्याचे पोलिसांनी सांगितले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सात रस्ता येथील शिवसेना भवन सेवालयासमोर स्वागत कक्षासाठी अनधिकृत व बेकायदेशीर उभा केलेला स्टेजला काढण्यासंबंधी सूचना करण्यात आले होते. त्यावेळी मनीष काळजी यांनी जाणीवपूर्वक बारा बाय चोवीस फुटाचा लोखंडी पाईप व त्यावर प्लायवूड टाकून स्टेज उभारला होता, असा पोलिसांचा आरोप आहे. तो स्टेज काढणार नाही अशी हटवादी पवित्रा घेत सुमित मनसावाले आणि वेणू श्रीनिवास या काळजे समर्थकांनी पोलिसांची हुज्जत घातली व स्टेज न काढण्याची भूमिका घेतली. काळजे समर्थकांनी पोलिसांच्या आदेशाचे उल्लंघन करून फोन करून परिसरातील नागरिकांना बोलावून घेऊन चेतावणी देत रस्त्यावरील रहदारी व वाहतुकीस अडथळा व्हावा म्हणून रास्ता रोको करीत सार्वजनिक रस्त्यावर बसले. त्यांनी पोलीस प्रशासनाविरोधी घोषणाबाजी करीत होते. त्यावेळी पोलिसांनी पीए सिस्टीमवर आवाहन केले होते. मनीष काळजे व त्यांच्या साथीदारांनी पोलिसांची हुज्जत घालून धक्काबुक्की करून सरकारी कामात अडथळा निर्माण केला. या जमावाने पोलीस आयुक्तांनी दिलेल्या आदेशांचे उल्लंघन केले असल्याची फिर्याद पोलीस हवालदार जाधव यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी मनीष काळजे, सुमित मनसावाले, वेणू श्रीनिवास, मुस्ताक शेख, निलेश लंगडेवाले, अमोल डोलारे आणि जीवन नावाचा मंडप कॉन्ट्रॅक्टर व पन्नास ते साठ लोकांविरुद्ध शुक्रवारी पहाटे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक ढवळे हे करीत आहेत.